मराठा आरक्षण योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. दरम्यान जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी माजी नगरसेवक रवी किरण वाघमारे यांनी वसमतच्या उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर शुक्रवारपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. मराठा समाज आज घडीला आर्थिक डबघाईला आला आहे. भाऊबंदकीमुळे शेतीचे झालेले विभाजन पाहता मराठा समाजाचे आर्थिक जीवनमान फार खालावले आहे. मराठा समाज हा शैक्षणिक, सामाजिक व आर्थिकदृष्ट्या मागासला गेला आहे. त्यामुळे आरक्षणासाठी सदरील परिस्थिती आरक्षणासाठी असलेले निकष तंतोतंत लागू होतात. शासनाने मराठा व कुणबी असा भेदभाव न करता वस्तुनिष्ठ स्थितीचा आढावा घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्याची गरज असल्याचे त्यांनी निवेदनात म्हटले आहे. मुंबई येथे मराठा आरक्षण योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मुंबई येथे आमरण उपोषण सुरू केले असून यासाठी संपूर्ण राज्यांमधून गोरगरीब मराठा बांधव आरक्षण लढ्यात उतरला आहे. आंदोलनास मिळत असलेला पाठिंबा पाहता मराठा समाजास आरक्षणाची किती गरज आहे हे लक्षात येते. त्यामुळे न्यायमूर्ती शिंदे समितीच्या अहवालानुसार शासनाने इतिहासकालीन पुरावे व सद्य परिस्थितीत मराठा समाजाचे आर्थिकदृष्ट्या खालावलेले जीवनमान पाहता मराठा समाजास आरक्षण मिळणे फार महत्त्वाचे आहे. यासाठी नव्याने आरक्षण देण्याची गरज नसून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारातून जन्मलेल्या आरक्षणापासून मराठा समाजाला वंचित ठेवता येत नाही. यासाठी शासनाने वेळ काढूपणा न करता तात्काळ मराठा आरक्षणाबाबत निर्णय घ्यावा, असेही रविकिरण वाघमारे यांनी उपविभागीय अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. दरम्यान आमरण उपोषणाला बसलेले रविकिरण वाघमारे यांना वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे, रघुनाथ सूर्यवंशी, साईनाथ पतंगे, संजय भोसले पाटील, गोपाळ भोसले, गोरख पाटील, रामू चव्हाण, अक्षय भोसले, आकाश साबणे, अक्षय भालेराव, शामराव कुरुंदकर, प्रकाश मगरे, सरपंच पारडी बुद्रुक, दिनेश हणमंते दांडेगाव, संजय सवंडकर रेडगाव यांनी पाठिंबा देत त्यांची भेट घेतली.
आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून मुंबई येथील आझाद मैदान येथे संघर्ष योद्धा माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्या उपोषणासाठी आमचा जाहीर पाठिंबा देण्यासाठी आम्ही सुद्धा वसमत येथील उपजिल्हाधिकारी कार्यालय वसमत या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. मराठा समाजाच्या या न्याय हक्क मागणीचा आरक्षणाचा जो लढा आहे, या लढ्यामध्ये आम्ही मराठा बांधवांच्या आदरणीय जरांगे पाटलांच्या सोबत आहोत. हे हा यासाठी पाठिंबा देण्यासाठी आज आमरण उपोषणाला बसलेलो आहोत.